चोपडा तालुक्यात श्वेतांबर पंथीयांच्या पर्युषण पर्वास उत्साहाने सुरुवात. जैन धर्मियांचे श्रावण कृष्ण पक्ष द्वादशी या दिवशीपासून पर्युषण पर्वास उत्साहाने व भक्तिभावाने सुरुवात झाली असून जैन स्थानक येथे स्थानकवासी संप्रदायाचे परमपूज्य निश्चल मुनी व सौरभ मुनी यांचे सानिध्यात प्रवचन व अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडत आहे. तसेच मूर्तिपूजक संप्रदायाचे जैन मंदिरात अभिषेक, पूजा, आरती, प्रतिक्रमण व भजन संध्या रोज होत आहेत. या आठ दिवसात आत्मशुद्धी, पापाची आलोचना करून समस्त जीव यांना क्षमा याचना मागण्यात येते. सत्तावीस तारखेला शेवटच्या दिवशी संवत्सरी महापर्वाची आराधना करण्यात येते, अशी माहिती ट्रस्टी दीपक राखेचा, अनिल बुरड, किशोर गड्डा, जितेंद्र बोथरा, शांतीलाल कोचर यांनी दिली. CT India News साठी विश्वास वाडे, प्रतिनिधी, चोपडा.
जैन धर्माचे पवित्र असे महापर्युषण पर्व बुधवारपासून वीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. श्वेतांबर संप्रदाय, स्थानकवासी व मूर्तिपूजक असे दोन्ही संप्रदायाचे पर्युषण पर्व उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. परमपूज्य निश्चल मुनीजी व सौरभ मुनीजी जैन स्थानकमध्ये विराजमान असून जैन मंदिरातही देवाची प्रतिमेची पूजा अर्चा करण्यात येते. तसेच अंगीची सजावट करण्यात येऊन रात्री प्रतिक्रमण व भक्ती संध्या, भजन संध्या होऊन कार्यक्रमाची रोज सांगता होते व शेवटच्या दिवशी संवत्सरी महापर्व अतिशय भावपूर्ण मनोभावे साजरा केला जातो. त्यात संपूर्ण जगात.
चौऱ्याऐंशी लाख जीवा योनीमध्ये ज्यांचे काही आम अनावधानाने काही आम्ही आमच्यातर्फे काही चूक झाली असेल तर आम्ही संवत्सरी महापर्वानिमित्त क्षमा याचना मागतो व सर्व जीवांना क्षमा याचना करून हा कार्यक्रमाची सांगता करण्यात येते. असं दरवर्षी महावीरांच्या विचारसरणीनुसार व त्यांच्या मार्गदर्शनानुसार जैन धर्माचे आचरण होते व सर्व जैन धर्मीय एकत्रितरित्या हा सण साजरा करतात. जय जिनेंद्र.